और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमधील तक्षशिला महाविद्यालयात एका अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. वर्ष दोन हजार साली बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना गणवेश, दप्तर व वह्यांचं वाटप केलं. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी धम्मदानाचा कित्ता गिरवत शाळेत शिकत असलेल्या गरजू, गरीब, आई वडील नसलेल्या, आजी आजोबांकडे शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना विविध शालेय सामग्रींची मदत करून चांगले विद्यार्थी व नागरिक घडवण्यासाठी यथेच्छ यो योगदान द्यावे असं आवाहन केलं गेलं. यावेळी संस्थेचे संचालक सुबोध गोंडाने, मुख्याध्यापक व माजी विद्यार्थ्यांनी अतिउत्साहाने मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे विद्यार्थीतर्फे एक हजार वह्यांचं वाटपही करण्यात आलं. या कार्यक्रमात मुख्याध्यापक भारती देवरे, आपटे सर, माजी विद्यार्थी हर्षवर्धन बागुल, लोकेश गजभिये, वैशाली भामरे, शुभांगी मुनेश्वर व इतर वर्गमित्र तसेच शाळेतील शिक्षक, पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पर्यवेक्षिका खैरनार मॅडम यांनी केलं.
ना माझा नमस्कार. आज आपल्या तक्षशिला विद्यालयामध्ये आपले महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीच्या प्रणित तक्षशिला विद्यालय प्राथमिक मराठी विभाग या ठिकाणी आपल्या लहान विद्यार्थ्यांना, पहिलीच्या विद्यार्थ्यांना वह्या गणवेश वाटपाचा कार्यक्रम झाला. अतिशय छान सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे आणि यात सगळ्यांचंच मह खूपच मोलाचं सहकार्य होतं. एक म्हणजे आपल्या संस्थेचे खजिनदार आपले आयुष्यमान वानखेडे साहेब, बी टी वानखेडे साहेब यांनी सतत प्रयत्नशील राहून या कार्यक्रमासाठी खूप मार्गदर्शन केलेलं आहे, हातभार लावलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला गणवेश दिलेले आहेत ते आपल्या दहावीची बॅच, दोन हजार दहावीची बॅच या माजी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे आपल्या विद्यार्थ्यांसाठी गणवेशांचं वितरण केलेलं आहे. तसंच सर्व प्राथमिक विभागाच्या शिक्षकांनी मिळून विद्यार्थ्यांसाठी बॅगा आणलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आपले केदारे साहेब यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी वह्यांचं वा वितरण केलेलं आहे आणि या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते. अतिशय असा सुंदर सगळ्यांच्याच सहकार्याने हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. या कार्यक्रमासाठी विशेष कष्ट घेतले ते आपटे सरांनी आणि खैरनार मॅडम यांनी. त्यांनी सतत हा कार्यक्रम व्यवस्थित होईल सगळं अरेंज केलं, सगळ्या गोष्टी आणण्यापासून त्यांनी हे कार्य काम केलेलं आहे. त्यामुळे मी सगळ्यांचेच आभार मानते आणि सगळ्यांचेच कौतुकही करते. अभिनंदन सगळ्यांचंच. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
सर्वांना जय भीम.
आज आपल्या संस्थेत पहिलीच्या विद्यार्थ्यांना दोन हजारच्या दोन हजार बॅचच्या विद्यार्थ्यांकडून मोफत वह्या, मोफत ड्रेस, तसेच शिक्षक वर्गांकडून विद्यार्थ्यांना बॅगा याचं वाटप केलं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे जे केदारे आहेत त्यांनी आपल्या स्वखर्चाने विद्यार्थ्यांसाठी वह्या म्हणून दान दिल्या. त्या एक हजार वह्या त्यांनी दिल्या आहेत. आणि आज विद्यार्थ्यांचा आनंद हा गगनात मावेनासा झाला. आणि संस्थेच्या वतीने आमच्या माजी विद्यार्थ्यांचे खूप खूप आभार. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं, आमच्या मुख्याध्यापिका Deore madam, Apte sir, Khairnar madam, तसेच आमच्या संस्थेचे सहकारी सुबोध गोंडाने, रितेश वानखेडे, आमचे नेहमीच कार्यरत असणारे सवाखंडे सर यांचं मोलाचं मार्गदर्शन किंवा हातभार या कामासाठी लागला आणि हे पुण्याचं काम या लोकांनी केलं, त्याबद्दल संस्थेच्या वतीने सगळ्यांचे धन्यवाद. जय भीम.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.